Thank you very much. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. महाराष्ट्रामध्ये नामांकित कवी, ज्यांनी आपल्याच महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ, शिवाजी महाविद्यालय परभणी येथे आपलं नोकरी केली प्राध्यापक म्हणून, ते असे indrajit भालेराव यांची एक कविता आहे. त्या कवितेचं जे शीर्षक आहे ते गावाकडं चल माझ्या दोस्ता. या कवितेमध्ये indrajit भालेराव जेव्हा मी एका अर्ध्या मिनिटामध्ये त्याचं बॅकग्राऊंड सांगतो. indrajit भालेराव जेव्हा विद्यापीठामध्ये MA डिपार्टमेंटला मराठी विषयामध्ये PG करत होते, त्यावेळेस ते एका हनुमान टेकडी म्हणून एक ठिकाण आहे तिथं जाऊन बसायचे आणि विचार करायचे की आपलं गाव कसं आहे, इथे कसे लोक वागतात, तिथे कसे लोक वागतात, इथल्या लोक कसे मजेत राहतात, त्यांच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, सर्व काही सुविधा आहे, पण माझ्या खेड्यातले लोक, शेतकरी लोक किती मेहनत करतात आणि त्यांच्या कष्टाचा भाव काय असतो. खरं तर आज इतका दुष्काळ पडलेला आहे आणि या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये त्यांची काय अवस्था आहे त्या काळामध्ये. तर indrajit भालेराव म्हणतात की मित्रा, म्हणजे इथल्या लोकांना, इथल्या ज्या मित्रांना म्हणतात की मित्रा, तू माझ्या गावाकडे चल की बघ तिकडची काय परिस्थिती आहे, कसं रस्त्याने जावं लागतं, कसे काटे असतात आणि त्या शेतकरी लोकांचं कसं आयुष्य असतं. तर ते त्यांच्या कवितेमधून ते प्रदर्शित करतात आणि ती महाराष्ट्रामध्ये अनेक अवॉर्ड्स मिळालेली कविता आहे, त्यांनी स्वतः प्रेझेंट केलेली आहे. तर कविता अशी आहे. तर आपण जर खरंच खेड्यातून आला असाल तर एका एका शब्दाचा अर्थ आपण मनातून आणि हृदयातून अनुभवावा, हीच एक विनंती आहे. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, चल गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, चल गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, कशी खातात जीवाला खस्ता. चल गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, चल गावाकडं चल माझ्या मोस्ता. काळ्या बापाच बापाच हिरवं रान, काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता. चल गावाकडं चल माझ्या दोस्ता, चल गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता. इथं डब्यातली साखर लागते गोड, इथं डब्यातली साखर लागते गोड, तिथं बापाच्या बापाच्या अंगाला फोड, तिथं बापाच्या बापाच्या अंगाला फोड. पण भाव त्यांना न ठरतो न पुसता, त्यांना भाव न ठरतो पुसता. चल गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता. चल गावाकडं चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घरच्या घाली, जेव्हा दुष्काळ दुष्काळ घरच्या घाली, त्यांच्या गावाला त्यांच्या गावाला गावाला कुणी नवाली. कशी सुगीत घालतात गस्ता, कशी सुगीत घालतात गस्ता. चल गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता. चल गावाकडं चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, गाव असून झालाय फिरस्ता. चल गावाकड चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता. चल गावाकड चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता. चल गावाकड चल माझ्या दोस्ता. धन्यवाद.